प्रसिद्ध असलेल्या वजराई धबधब्याजवळ भीषण अपघात झाला आहे. टेम्पो ट्रॅव्हल दरीत कोसळली आहे. 4 ते 5 जण गंभीर जखमी झालेत. जखमींना सातारा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. कोल्हापूरवरून पर्यटक वजराई धबधबा पाहण्यासाठी आले असताना अपघात घडला आहे. टेम्पो ट्रॅव्हलमध्ये 14 ते 15 जण असल्याची माहिती. मोठ्या प्रमाणात kaas बामनोली या परिसरात प्रचंड धुके असल्याने ड्रायव्हरला अंदाज न आल्याने अपघात घडला असल्याची प्राथमिक माहिती.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.